जिल्हा बॅडमिंटन स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी अप्पर जिल्हाधिकारी बेडसे यांच्या हस्ते करण्यात आले. दिव्याप्रमाणे प्रकाशमान जगल्यास होते जीवनाचे सार्थक. 11,000 दिवे प्रज्वलित करण्यात आले. डॉक्टर चिन्मय पंड्या यांच्या हस्ते. निवृत्त कर्मचारी पेन्शन 1995 समन्वय समिती मेळावा आज दिनांक 28/12/17 रोजी कामगार भवन या ठिकाणी घेण्यात आला. क्रीडा हे करिअरचे क्षेत्र झाले आहे. पूर्वी क्रीडा क्षेत्रावर दुय्यम लेखले जात होते, मात्र आता क्रीडा क्षेत्राकडे करिअरचे क्षेत्र म्हणून पाहिले जात आहे. नवीन संधी उपलब्ध होत आहे, असे प्रतिपादन अप्पर जिल्हाधिकारी डॉक्टर नंदकुमार बेडसे यांनी केले. धुळे शहर व तालुका बॅडमिंटन असोसिएशनतर्फे खानदेश ओपन बॅडमिंटन स्पर्धेचे आयोजन जिल्हा क्रीडा संकुलाच्या इनडोअर हॉलमध्ये करण्यात आले होते. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून अप्पर जिल्हाधिकारी डॉक्टर बेडसे उपस्थित होते. यावेळी निवृत्त अभियंता बी. बी. मासुळे, सोलापूर येथील बॅडमिंटनचे मार्गदर्शक राजीव गुलाने, नाशिकचे मार्गदर्शक मकरंद देव, सहाय्यक आयुक्त डॉक्टर मिलिंद वडाकळ, उद्योजक प्रकाश पाटील आदी उपस्थित होते.
म्हणजे केवळ शक्ती किंवा स्ट्रॉंगनेस हा एक क्रायटेरिया नाही आहे, त्याच्यामध्ये बुद्धी देखील तेवढीच महत्त्वाची आहे. सर्वांनी त्या दृष्टिकोनातून आपला गेम उंचावला पाहिजे. एकंदरीत प्रशिक्षकाचं काम असतं आपल्याकडून जे काही आपल्या अंगी कौशल्य आहे ते कौशल्य पूर्णपणाला लावून आपल्याकडून ती स्ट्रेंथ जी आहे ती स्ट्रेंथ उघड करणे हे प्रशिक्षकाचं काम असतं आणि तेवढी स्ट्रेंथ देणे, तेवढी एबिलिटी देणे हे आपल्या खेळाडूचं कर्तव्य आहे. मला खूप आनंद होतोय, आज मोठ्या प्रमाणावर आपण खेळाडूंनी या खानदेश स्पर्धेला प्रतिसाद दिलेला आहे. सर्व खेळाडूंना या गेमसाठी शुभेच्छा देतो. Participation is very important. हार जीत हा मुद्दा फारसा मी महत्त्वाचा मानत नाही. पार्टिसिपेशन जर असेल तर निश्चितपणे आपण पुढे जिंकू शकतो, याविषयी माझा ठाम विश्वास आहे. पुनश्च एकदा सर्व खेळाडूंना या स्पर्धेच्या अनुषंगाने शुभेच्छा देऊन मी माझ्या शब्दांना विराम देतो.
108 कुंडीय गायत्री महायज्ञाच्या कार्यक्रमात दिव्याप्रमाणे प्रकाशमान जगल्यास होते जीवनाचे सार्थक, असे उद्गार डॉक्टर चिन्मय पंड्या यांनी काढले. 11,000 दिवे प्रज्वलित केले. दिवा जळतो पण दुसऱ्यांना प्रकाश देतो, त्याप्रमाणे माणसानेही अज्ञान अंधकार दूर करून ज्ञानाच्या मार्गाने स्वयंप्रकाशित व्हावे, दुसऱ्यांनाही प्रकाशित करावे. दिव्याप्रमाणे प्रकाशमान जीवन जगल्यास जीवनाचे सार्थक होते, असे मत डॉक्टर चिन्मय पंड्या यांनी व्यक्त केले.
108 कुंडीय गायत्री महायज्ञाच्या कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी महायज्ञाच्या परिसरात दीपोत्सव केल्याने परिसर उजळून निघाले होते. देवपूरमधील GTP stop जवळील मोकळ्या मैदानात गायत्री प्रज्ञापीठातर्फे गायत्री महायज्ञ संस्कार तसेच नारी शक्ती जागरण व प्रबुद्ध वर्ग संमेलन होत आहे. डॉक्टर चिन्मय पंड्या यांच्या उपस्थितीत दीपयज्ञ झाला. त्यात 11,111 दिवे प्रज्वलित करण्यात आले. हरिद्वार येथील शांतिकुंज देवसंस्कृती विश्वविद्यालयाचे प्रतिकुलाधिपती डॉक्टर चिन्मय पंड्या यांनी सांगितले, माणूस दीपकचे प्रतीक आहे. दीपकचे जळून दुसऱ्यांना प्रकाशित करणे हे काम आहे. NK. Upadhyay, Sudhakar Bendre, Bhagwati Prasad Mundada, Kantilal Sonar, Sanjay Bhau, Deepak Pargir, Dilip Agarwal, Manish Upadhyay, Prakash Bagul आदी बंधू भगिनींनी परिश्रम घेतले.
इससे पहले दो बातें मंत्र के उद्देश्य के विषय में कहना चाहता हूँ और हमेशा मैं इस बात को करता हूँ और इस भाव के साथ करता हूँ दोस्तों कि धीरे धीरे करते हुए मंत्र भी हम लोगों के लिए आदत में शामिल हो जाता है। हम लोग मंत्र को एक सेकंड नेचर की तरह करने लगते हैं, करते तो हैं पर उसके पीछे के भाव को भूल जाते हैं। और इसलिए मंत्र हम लोग कहें उससे पहले मन की भूमि को तैयार करना जरूरी होता है। मनोभूमि तैयार होती है तो वही शब्द क्रांति का द्वार बन जाते हैं और मनोभूमि तैयार ना हो तो फिर मंत्र भी हम लोगों के सामने ABCD बन करके रह जाता है। और इसलिए पहले इस बात पर एक विचार कर लेना जरूरी होता है कि हम मंत्र किस भाव और किस चिंतन के साथ कर रहे हैं।
निवृत्त कर्मचारी पेन्शन समन्वय समिती मेळावा धुळे कामगार मैदान LIC कॉलनीजवळ मेळावा घेण्यात आला. धुळे मिल कामगार, ST महामंडळ, महाराष्ट्र राज्य वीज महामंडळ, आदिवासी विकास महामंडळ, महाफेड साखर कामगार महासंघ, कापूस फेडरेशन, सहकार विभाग, कोऑपरेटिव्ह बँक कर्मचारी, खानदेश विभाग निवृत्त कामगार व कर्मचाऱ्यांना पेन्शन वाढ व इतर मागण्यांसाठी निवृत्त कर्मचारी पेन्शन 1995 समन्वय समितीच्या वतीने दिनांक 19 फेब्रुवारी ते 21 फेब्रुवारी 2018पर्यंत रामलीला मैदान, नवी दिल्ली येथे धरणे उपोषण व संसदेवर भव्य मोर्चाचे आयोजन करण्यात आलेले आहे. त्या संबंधात मार्गदर्शन करण्याकरिता मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. मार्गदर्शक प्राध्यापक भीमराव डोंगरे, अध्यक्ष प्राध्यापक पुंडलिक पांडे, उपाध्यक्ष Popatrao Chaudhari, Machhindra Edavkar, Ramkrishna Bagde, YG Rajput, Dayaram Patil, Ashok Takle, BM Joshi, Haribhau Chaudhari, Ashok Chavan, Prabhakar Patole, MB Kulkarni, Dattatray Pawar, Dattatray Khairnar, Prakash Nagare, आदी या मेळाव्याला उपस्थित होते.
पैशानं जा, तिथं बसूनही दिलं तर घराकडे वापस या, हे महागात पडेल. म्हणून मी त्यांना उपाध्याय साहेब तिथं बसू नाही दिलं तर घराकडे वापस या, हे महागात पडेल.
आता पहा ठळक घडामोडी.
म्हणून मी त्यांना उपाध्याय साहेब जे भारतीय मजदूर संघ
आजचे बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.
आणि त्या पद्धतीने मी 10 खासदाराच्या घरी मी आणि पांडे साहेब 6 डिसेंबर 2016ला ऑटो करून आम्ही 10 लोकांच्या घरी गेलो. 10 लोकांच्या घरी गेल्याच्या नंतर सगळ्या खासदारांनी सांगितलं की हम लोग कल पक्का आहे. शेवटचा खासदार होता रंजन यादव, पप्पू यादव ज्याला म्हणतात, त्याच्या घरी आम्ही रात्रीचे 10 वाजता गेलो. शेवटचं घर होतं आमचं. त्याच्या घरी गेल्याच्या नंतर त्याला म्हटलं, सरजी नमस्ते, बोलिये क्या काम है. आता 6 फूट उंच बिहारी माणूस, लांगडा माणूस, बोलणारा कमरेच्या खालचा, क्या बात है सर जी, बहुत बहुत धन्यवाद, आपने संसद में हमारी बाजू उठाई, आपका अभिनंदन करने के लिए आए हैं. और कल हमारा एजिटेशन जंतर मंतर पर है, देश में से कम से कम 20,000 पेंशन धारक बुढ़े लोग आएंगे, बहुत गरीब है, आप आइए, हमें मार्गदर्शन करिए और हम आपका बहुत बहुत शुक्रिया अदा करते हैं. काहे का शुक्रिया अदा करते? बोले साले तुम बुढ़े तो बहुत ही बदमाश और नालायक हो. सर नहीं सही सर, काहे के बुढ़े हो, काहे के गरीब हो, गरीबी देखिए बोले आपने. जी सर, हम गरीब नहीं रहते तो ये ठंडी में काहे के लिए मरने के लिए आते. हमें पेंशन का विषय आपने संसद में अच्छी तरीके से रखा.